Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
तिकुंडी ता.जत जि.सांगली येथील ग्रामपंचायतीच्या गटारातील सांडपाण्यामुळे जमीन कसायला घेतलेल्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. तिकुंडी ता.जत जि.सांगली येथील शेतकरी माननीय सतीश शंकरगौडा पाटील यांची जमीन काडाप्पा भीमराया राजगोंड यांनी वर्षभराच्या सालाकरिता करायला घेतलेली आहे. मात्र गेल्या 15 वर्षापासून ते या शेतामध्ये पीक घेत आहेत. ही शेती तिकुंडी गावालगत आहे. या शेतात ते 2 एकरावर मका पीक लावलेले आहेत. मात्र या शेताच्या बाजूला जाण्यायेण्यासाठी रस्ता आहे. या रस्त्यावर ग्रामपंचायतीने गटार काढून पाणी सांडपाण्याचे सोडल्याने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्गंधी निर्माण झाली असून मोठ्या प्रमाणात पाणी थांबल्यामुळे शेतातून गावाकडे येण्या जाण्याकडचा रस्ता सध्या बंद आहे. त्यामुळे मका पीक सध्या शेतामध्ये आहे. मात्र जाण्या येण्यासाठी रस्ता नसल्याने अवकाळी पावसाने मका पिकाचे जवळजवळ 2 लाखाचे नुकसान झालेले आहे. याबाबत काडाप्पा भीमराव राजगोंड यांनी ग्रामपंचायतीला अनेक वेळा तोंडी सांगूनही ते ऐकायला तयार नाहीत. त्यामुळे जमीन कसायला घेतलेल्या संबंधित शेतकरी काडाप्पा भीमराय राजगोंड यांनी आज जत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी माननीय आनंद लोकरे यांच्याकडे लेखी तक्रार केली. या तक्रारीनंतर तातडीने गट विकास अधिकारी आनंद लोकरे यांनी विस्तार अधिकारी श्रीशैल बिराजदार यांना बोलावून घेऊन संबंधित शेतकऱ्याच्या तक्रारीचा तातडीने निवाडा करण्याच्या सूचना दिला. यानंतर श्रीशैल बिराजदार यांनी या ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक यांना फोन करून तातडीने शेतकऱ्याचा रस्ता या ठिकाणी खुला करून बंदिस्त गटार करण्यात यावी अशा सूचना दिल्या. मात्र या शेतकऱ्याचे 1.5 ते 2 लाखाचे नुकसान झाले असून ही नुकसान भरपाई ग्रामपंचायतीने द्यावी, अन्यथा जत पंचायत समितीसमोर बायकापोरांच्यासह तीव्र आंदोलन करू असा इशारा संबंधित शेतकऱ्याने दिला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.